माता. हा, धन्य धन्य जिजाऊ माता, कीर्ती तुमची गाथा. शाहिराचा साज पुन्हा चढला, शाहिराचा साज पुन्हा चढला, सूरतालाचा खेळ मांडला, सूरतालाचा खेळ मांडला. जिजामातेचा गुण गाण्याला जी जी जी, जिजामातेचा गुण गाण्याला जी जी जी, जिजामातेचा गुण गाण्याला जी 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 जी. प्रति भवानी रूप देवीच, तशी जिजा माऊली, तशी जिजा माऊली. रयतेच सांभाळ कराया सदा तीच धावली. जीर जीर हाजी हाजी, जीर जीर हाजी हाजी, जीर जीर हाजी हाजी. स्वाभिमानन सत्वाचा तिनं शिकविला धडा, तिनं शिकविला धडा. रयतेच्या काळजाचा केला मावळा खडा, केला मावळा खडा. जीर जीर हाजी हाजी, जीर जीर हाजी हाजी. देव देश अन धर्मासाठी, राष्ट्राच्या उत्थानासाठी, बहुजनांच्या उत्थानासाठी, सत परकीय सत्ता हद्दपार करण्यासाठी, महाराज शहाजी राजांच्या स्वप्नातील हिंदवी स्वराज्य उभं करण्यासाठी, जुन्या चालीरीती मोडून काढण्यासाठी दिला पुत्र असा तेजस्वी, आ, दिला पुत्र असा तेजस्वी आणि ओजस्वी. शिवाजी राजा केला तयार, शिवाजी राजा केला तयार. मावळे वीर आणि सरदार, मावळे वीर आणि सरदार. उठविण्या अन्यायाचा बाजार जी जी जी, उठविण्या अन्यायाचा बाजार जी जी, उठविण्या अन्यायाचा बाजार जी जी जी. वीरपत्नी शहाजी राजांची, प्रेरिका ही स्वराज्याची. माया झाली महाराष्ट्राची आणि गुरु झाली शिवरायांची. भक्ती शक्ती ही त्यागाची, जिजाऊ मूर्ती ही न्यायाची, जिजाऊ मूर्ती ही न्यायाची. वैकीर दादा ओ दादा हो जिरदा जिरा जी जी, अहो दादा र जिरदा जिरा जी. साडेतीन शक्ती पीठा, साडेतीन शक्ती पीठ नांदती पीठ याच चरणात. हीच ज्ञानेश्वरी हीच गीता, हीच ज्ञानेश्वरी हीच गीता, मराठ्यांची हीच भगवद्गीता, मराठ्यांची हीच भगवद्गीता. स्वराज्य जननी जिजा माता जी जी जी, स्वराज्य जननी जिजा माता जी जी जी, स्वराज्य जननी जिजा माता जी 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 जी.